तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता सोलरच्या साईटवर आलेलो आहोत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट होते की दादा पाणी जास्त मारत नाही आमचं सोलर, सोलर बसून आम्ही जास्त दिवस देखील झाले नाहीत, परंतु आमचं सोलर जास्त पाणी मारत नाही. तर त्याचं कारण काय असू शकतंय, काही सेटिंगमध्ये वगैरे घोळ आहे का? तर सेटिंगमध्ये देखील घोळ असू शकतो. तर तुम्हाला सोलर बसवत्या वेळेस त्यांनी सांगितलं असेल की जर उलटं कनेक्शन वगैरे होत असतं त्या ठिकाणी, ते झाल्यानंतर काय करायचं, फक्त एकच सेटिंग असते की तुम्हाला खालून जे काय आउटपुटचं वायर आहे, तुम्ही इथं आता बघू शकता, इथं तीन वायर दिलेले इथं. हे किर्लोस्करचं सोलर आहे आणि हे जे तीन वायर आहेत ह्याच्यामध्ये फक्त घोळ होतो. समजा वायर एकदा तुम्ही आपल्या आपण जे मोटरचे वायर चेंज करतो त्याप्रमाणे एकदा चेंज जरी केलं तुम्ही तरी जर समजा तुमचं कनेक्शन उलटं वगैरे आलं असेल तर त्या ठिकाणी सॉल्व्ह होतं. आणि हे कनेक्शन फक्त एकदाच होतं, नंतर नंतर तुम्ही काही या ठिकाणी होण्याची शक्यता नसते. फक्त एकदा जर कनेक्शन उलटं झालं किंवा सव्वासं झालं का नंतर तुम्हाला त्या ठिकाणी काहीही करायची गरज नसते. तर अशी महत्त्वाची सेटिंग होती. फक्त तुम्ही एकदा बघायचं की तुमचं कनेक्शन हे उलटं आहे का, तर जर उलटं नसेल तर त्या ठिकाणी तुमचं काही प्रॉब्लेम नाही, सेटिंगमध्ये काही प्रॉब्लेम नसतंय. तर दुसरा मुद्दा काय राहतो की आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता इकडं पाठीमागं इकडं खडी केंद्र आहे आणि इकडं मशीन वगैरे चालू आहे, विहिरीचे काम वगैरे चालू आहे. त्यामुळे भरपूर सारी धूळ भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये धूळ ही या ठिकाणी येत असते. आणि तुम्ही आता या प्लेटवरती बघू शकता किती प्रमाणामध्ये इथं धूळ साचलेली आहे. तर अशा धूळ साचल्या कारणामुळे काय होतं, ह्याची जी काही एनर्जी ओढून घ्यायचे जे बोळ असतात, जे काही सोलरचे बोळ आहेत ते या ठिकाणी झाकले जातात. त्यामुळे जे काही ऊन घेणार आहे सोलर ते ऊन पडणार नाही. आता इथं तुम्ही बघू शकता इकडं वरी हे देखील दिलेलं आहे, इथं तारा आहेत, परत इथं झाडं वगैरे असल्यामुळे पक्षी वगैरे इथं घाण करतात आणि त्या कारणामुळे देखील इथं आता हे प्लेट खराब झालेले आहेत. आणि खराब खराब झाल्या कारणामुळे या ठिकाणी त्या प्लेटचे बोळ हे बुजले गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी ती एनर्जी ओढून घेत नाहीये, म्हणजे ऊन त्याच्यामधून कमी जात आहे आणि सोलारमध्ये ऊन कमी गेल्यामुळे त्या ठिकाणी पाणी देखील कमी मारणार आहे. तर ह्या बी शेतकऱ्याची कमेंट आलती की किंवा त्यांची कंप्लेंट आलती की दादा पाणी कमी मारतोय सोलर, त्यासाठी काही सेटिंग आहे का, येऊन एकदा बघा. त्यासाठी आपण भेट दिली तर वायरचं वगैरे बघितलं किंवा स्टार्टरमध्ये बघितलं, त्यांच्या जे काही तुमचं कंट्रोलर असते त्यामध्ये बघितलं तर त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नव्हता. फक्त प्रॉब्लेम काय होता तर ह्या धुळीमध्ये या प्लेटवरती भरपूर सारी धूळ साचलेली आहे आणि नव्वद टक्के प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह होतो. कारण सेटिंग वगैरे आम्ही काढून बघितलं तर सेटिंगमध्ये तर काही नव्हतं आणि वायरचं देखील कनेक्शन उलटं वगैरे काही आलेलं नव्हतं. फक्त ह्या धुळीमुळे या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान होत होतं. तर आता हे त्यांना धूळ वगैरे काढून घ्या म्हटलेलं आहे. तर आता एक स सकाळचे सात ते आठ वाजलेले आहेत आणि या दरम्यान आता धूळ वगैरे काढली की थोड्या वेळातच मोटर चालू होईल आणि या ठिकाणी स्पीड वगैरे ही जास्त प्रमाणात मारेल. तर तुम्ही बघू शकता या याचं इन्स्टॉलेशन वगैरे कसं केलेलं आहे, एकदम मस्त मजबूत वगैरे इन्स्टॉलेशन करून दिलेलं आहे. आणि या ठिकाणी खाली कंट्रोलर देखील लावलेलं आहे. या ठिकाणी कंट्रोलरचे वायर देखील यांनी उघडे ठेवलेले आहेत. वायर उघडे असल्या कारणामुळे निसटायचे वगैरे जास्त चान्सेस असते, तर वायर वगैरे नीट लावायचे तुम्ही.
आणि इथे कनेक्शन वगैरे उलटं तर काही आलेलं नाही, त्यामुळे आता फक्त इथं एकच प्रॉब्लेम आहे, ते म्हणजे धुळीचा आहे. ती जर त्यांनी साफ वगैरे करून घेतली तर या ठिकाणी प्रेशर देखील जास्त मारणार आहे. हे आहे विहिरीवरलं सोलर आहे आणि हे पाणी वगैरे किती मारतं याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवला आहे. थोड्या वेळातच तुम्हाला आता या चॅनलवर आपण अपलोड करणार आहे आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला देखील कळेल की हे सोलर पाणी किती मारतं. आणि आपण कंपॅरिझन करून बघूयात की पहिल्यांदा पाणी किती मारत होतं धूळ असल्यावर वरती सोलरवरती आणि आता धूळ साफ केल्यानंतर देखील किती मारणार आहे हे देखील आता एका पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बनवून टाकणार आहेत. असेच व्हिडिओ तुम्ही बघत चला, शेतीविषयक वगैरे माहिती आपण देण्याचा प्रयत्न या चॅनलवरती करत असतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जर काही कमेंट असतील कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमचं प्रॉब्लेमचं किंवा सोल्युशन वगैरे देण्याचा आम्ही प्रयत्न करूयात. धन्यवाद.